नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी मोनिका तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली ही मालण म्हणते की माहेरी जाण्यासाठी पंचमी, दिवाळी, भाऊबीज, रक्षाबंधन असे काही मोजकेच सण मला मिळतात आणि म्हणून या सणांना माहेराच्या वाटेकडे मी डोळे लावून असते. माझ्या मनाला त्यावेळी माहेरी जाण्याची आतुरता ही खूप जास्त जाणवते. म्हणून ही मालण या सणांना मला माहेरी जाण्याची आतुरता किती आहे असं आपल्या ह्या ओवीतून दर्शवते. सणामंदी सण आली पंचम खेळायाची, माझी ती बहिणाबाई वाट बघती मुराळ्याची, माझी ती बहिणाबाई वाट बघती मुराळ्याची. सांगून धाड इथे आल्या गेल्या मानसाला, न बया माझीला म्हणाव येतो म्हणली गणपतीला, बया माझीला म्हणाव येतो म्हणली गणपतीला. शिलांगणाला गेला हरिण तिथं शिलांगणाची झाली दाटी, माझ्या बंधुजीत बाई सोन घातील माझ्या ताटी, माझ्या ग बंधुजीन बाई सोन घातील माझ्या ताटी. दिवाळ सणा दिशी बंधू अजून आला नाही, बंधू माझा म्हणतो ग जोड ठुशीचा झाला नाही, बंधू माझा म्हणतो ग जोड ठुशीचा झाला नाही. दिवाळ सणा दिशी मी का ओवाडी गाई घाटा, न माझ्या त्या बंधुजीच्या हिश्शात माझा वाटा, माझ्या त्या बंधुजीच्या हिश्शात माझा वाटा. भाऊबीजेची काचोडी शिव शिंप्या तू परसदारी, माझ्या तू बंधुराया येती दिवाळी कोण वारी, माझ्या तू बंधुराया येती दिवाळी कोण वारी. दिवाळ सणा दिशी भाऊ बीजेच लुगड, भाऊबीजेच लुगड दार पित्याच उघड. भाऊबीजेच लुगड दार पित्याच उघड. बंधूजी पावना शेजी म्हणती कोण राजा. न राजा नवबाईन त्यो बंधू हाये माझा. न राजा नवबाई त्यो बंधू हाय माझा.